न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. उपस्थित सर्व पत्रकारांचे शाहू फुले आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. देशामध्ये लोकस लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जागतिक कीर्तीचं देवस्थान असलेल्या शिर्डी लोकसभे लोकसभेच्या उमेदवारा उमेदवारासंदर्भात वर्तमानपत्र, सोशल मीडिया यामध्ये चर्चा चालू आहे. वास्तविक शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये दोन जागा राखीव आहेत. विधानसभेसाठी श्रीरामपूरची जागा राखीव आहे आणि लोकसभेसाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघ राखीव आहे. पण गेली दोन दोन हजार नऊ सालापासून सातत्यानं या दोनही मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीपैकी एका समाजाच्या ताटात वाढण्याचं काम राजकीय पक्षाकडून केलं जात आहे. देशाची एकूण राजकीय परिस्थिती पाहता भारतीय जनता पक्षाच्या पक्षाकडून जनतेचा भरमसाठ झालेला आहे. आंबेडकरी समुदायाचे कार्यकर्ते, आंबेडकरी समुदायातील जनता ही वैचारिक विचार करणारी जनता आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये आंबेडकरी समुदाय हा भारतीय जनता पक्षाच्या पक्षाला मतदान करणार नाही, ही एक हजार एक टक्के गॅरंटी आहे. अशा वेळेस सर्व समूह हा इंडिया आघाडीकडे आशेनं पाहत आहे. महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये निर्माण आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब आणि काँग्रेस पक्ष यांच्यासोबत वंचित येऊ पाहतोय, वंचित आघाडी येते. अशा परिस्थितीमध्ये शिर्डी लोकसभेची जागा ही गेली पंधरा वर्ष जी एकाच समाजा समाजाला दिली गेली, मग या समाजात गेली पंधरा वर्ष समाज प्रतिनिधित्व करत असताना आमच्या समाजाला आमच्या समाजामध्ये अनेक राजकीय सामाजिक चळवळीत काम करणारे अग्रेसर कार्यकर्ते असताना आम्हाला या जागेपासून वंचित ठेवलं गेलंय. आमची इंडिया आघाडीला विनंती आहे का शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा कार्यकर्ता, विचाराचा मतदार हा उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीकडून भरभरून मतदान करणार आहे आणि या मतदानामध्ये शिर्डी लोकसभेचा उमेदवार हा तरुण तडफदार काम करणारा उमेदवार आमच्या समाजात द्यावा, हीच प्रामुख्याने आमची मागणी आहे.
आणि यासाठीच आजची ही प्रामुख्याने पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित केली. आम्हाला कोणत्याही समाजामध्ये संदेह नाही, द्वेषभावना नाही, परंतु पंधरा वर्ष एका समाजाला संधी दिली असताना इतरही दोन समाज या मतदारसंघात आहेत. आमच्या या मतदारसंघामध्ये अडीच ते पावणे तीन लाख मतदार हे आमच्या समाजाचे आहेत. त्याचबरोबर जर बघितलं गेलं तर मुंबईमध्ये दीड कोटी लोकसंख्येपैकी चाळीस लाख लोकसंख्या बौद्धांची आहे. नागपूरमध्ये पस्तीस लाख मतदारांपैकी बारा लाख मतदार हे बौद्ध समाजाचे आहेत. अमरावती मतदारसंघामध्ये वीस लाख पैकी आठ लाख मतदार हे बौद्ध समाजाचे आहेत. अहमदनगरमध्ये बावीस लाख मतदार आहेत, पैकी सात लाख मतदार अहमदनगर दक्षिण आणि उत्तर मिळून सात लाख मतदार हे आमच्या समाजाचे, बौद्ध समाजाचे आहेत. नाशिकमध्ये पस्तीस लाख मतदार आहेत, पैकी नऊ लाख मतदार हे बौद्ध आणि बौद्ध समाजाचे आहेत. त्याचप्रमाणे पुणा असेल, सातारा असेल, म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये दोन ते तीन लाख, किमान कमीत कमी दोन लाख दोन लाखाच्या पुढे मतदार हे बौद्ध समाजाचे आहेत. परंतु मागच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये बौद्ध समाजाला हेतुतः कुठेही उमेदवारी दिली नाही. आमची मागणी आहे यावेळेस या मतदारसंघामध्ये आमच्या समाजाला संधी द्यावी, आमच्या समाजातला तरुण उमेदवाराला संधी द्यावी, उमेदवार इंडिया आघाडीने ठरवावा, ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि या अनुषंगानं आजची ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
दोन हजार नऊ साली शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. सन दोन हजार नऊ मध्ये ही निवडणूक ह्या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा रामदासजी आठवले या मतदारसंघामध्ये आले. त्यांच्या विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार म्हणून उभे राहिले. भाऊसाहेब वाकचौरेंनी या मतदारसंघामध्ये प्रचंड विषारी जातीयता निर्माण कशी होईल किंवा तणाव कसा निर्माण होईल अशा प्रकारचा प्रचार केल्यामुळं खासदार रामदास नामदार रामदास आठवले यांचा पराभव झाला. तो पराभव आंबेडकरी जनतेच्या इतका जिव्हारी लागला की दोन हजार चौदा साली पुन्हा निवडणूक लागल्यानंतर खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे काँग्रेसमध्ये निघून गेले. आता काँग्रेसमध्ये निघून गेल्यानंतर आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये प्रचंड राग होता आणि तो राग व्यक्त करण्यासाठी सतरा दिवसामध्ये खासदार सदाशिव लोखंडे यांना आंबेडकरी चळवळीच्या सर्व लोकांनी खासदार लोखंडे यांना मतं टाकली आणि ते दोन हजार एकोणावीस पर्यंत खासदार राहिले, म्हणजे दोन टर्म खासदार राहिले. आमचं म्हणणं असे, त्यानंतर खासदार सदाशिव लोखंडे सुद्धा उद्धव साहेबांना सोडून गेले.
आजची आजची राजकीय परिस्थिती पाहता आमचं म्हणणं असं आहे की हे दोन्ही लोक उद्धव साहेबांना फसवून गेलेले आहेत. साईबाबांची शपथ घेऊन कोणी गेला असेल खोटी, ते गेले, नंतर उद्धव मी उद्धव साहेबांसोबतच राहणार आहे अशा प्रकारची शपथ घेऊन सुद्धा दुसरे खासदार निघून गेले. पर्यायाने आताच्या निवडणुकीमध्ये लोकांच्या भावना अशा आहे, आम्ही सदाशिव लोखंडेंना आम्ही मतं दिलीत, तुम्ही आम्हाला गृहीत कसं काय धरता? इथल्या आंबेडकरी चळवळीच्या सगळ्या लोकांनी जर सदाशिव लोखंडे यांना मतं दिली असतील, ज्यावेळेस सदाशिव लोखंडे या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा कळसपासून एंट्री झाली त्यावेळेस त्यांच्याबरोबर एकही कार्यकर्ता नव्हता. इथल्या आंबेडकरी चळवळीच्या लोकांनी त्यांना तालुका फिरवून दाखवला, समाज दाखवला आणि ते खासदार झाले. आज आमचं म्हणणं असे, आम्हाला शंभर टक्के खात्री अशी आहे उद्धव साहेबांबद्दल की जी माणसं तुम्हाला सोडून गेलेत, तुम्हाला फसवून गेलेत, अशा लोकांना बाजूला करून एक नवीन चेहरा, तो कोण असेल, कसा असेल, तो त्यांचा शिवसैनिक असेल, काय असेल, आम्हाला कोणाचं नाव घ्यायची गरज वाटत नाही, परंतु एक नवीन चेहरा उद्धव साहेबांनी मतदारांसाठी दिला आहे, दिला पाहिजे. मी एक मतदार म्हणून बोलतोय, मी एक त्यांचा चाहता म्हणून बोलतोय. मी जरी पाच पंचवीस वर्ष आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता जरी असलो तरी आम्ही उद्धव साहेबांना मागच्या दोन टर्मला मतदान केलेलं आहे. यावेळेस आम्हाला उद्धव साहेबांच्या मशाल चिन्हाला मतदान करायचंय, परंतु तो उमेदवार उद्धव साहेबांनी इथल्या जनतेच्या जनतेला विश्वासात घेऊन, इथल्या मतदारांना विश्वासात घेऊन जाहीर करावा असं आमचं प्रामाणिक मत आहे. यांना मतदान करण्याचा प्रश्न प्रश्नच येत नाही. जो माणूस मतदारांना फसवतो, आमचं म्हणणं असं आहे, जो माणूस मतदारांना फसवतो तो कोणाचाच असू शकत नाही. कारण मतदार हा असा आहे, जशी आई आपल्या मुलाला जन्म देते, ते मुलगा जर आपल्या आईला विसरत असेल, आपल्या आईला फसवत असेल, तर तो जगामध्ये कोणाचाच राहत नाही. आणि लोकशाहीमध्ये मतदार हा आई आहे आणि हा मतदार ठरवतो कोणाला जन्म राज कोणाचा राजकीय जन्म घालायचा. त्या मतदारांचा विश्वासघात करणाऱ्या माणसाला मतदार लोक मतदार कसे मतदान करतील?
परंतु चुकून त्यांनी पक्ष बदल केला होता, त्यानंतर पुन्हा ते उद्धव साहेबांसोबतच आलेले आहेत ना. तुमचं म्हणणं आहे उद्धव साहेबांना उमेदवारी द्या आणि उद्धव साहेबांनीच त्यांना उमेदवारी दिली तर तुम्ही नाही जाणार.
आम्हाला आता महाविकास आघाडीला समजा मतं द्यायची, परंतु हे काल पळून गेले होते. उद्या आमची मतं घेऊन यांना जर केंद्रामध्ये मोदी साहेबांनी बोलवलं, हे परत पळून जाणार नाही याची खात्री काय? हे परत मतदारांना फसवणार नाही याची खात्री काय?
तुम्ही आ- तुम्ही आता मगाशीच म्हटले की बाबा खासदार लोखंडे जेव्हा एंट्री झाली त्यावेळेस तुम्ही त्यांच्या सोबत होते.
हो,
मग आता असं काय झालं की तुम्ही आता त्यांना सा- त्यांना विरोध करताय?
देशामध्ये भा या देशातलं जे आता सत्ता केंद्र आहे, एकंदरीतच इथला शेतकरी, इथला मजूर, इथला आदिवासी, इथला दलित, इथला कामगार, ही सगळी माणसं सध्या या सरकारला कंटाळलेली आहेत. स्वतःच्या विकासाच्या दृष्टीनं ही माणसं कंटाळलेली आहेत आणि मग त्यांना असं वाटतं का सत्ता परिवर्तन झालं पाहिजे. आम्हाला वाटतं सत्ता परिवर्तन झालं पाहिजे. ते का झालं पाहिजे? तर या गोरगरीब, शोषित, आदिवासी, दलित माणसांना एकच आधार आहे या देशामध्ये, आणि तो आधार म्हणजे या देशाची राज्यघटना, लोकशाही. आणि ती संपुष्टात आणायचं जर कोणी काम करत असेल तर अशा व्यक्तींना कस काय लोक स्वीकारणार?
आज जी तुम्ही भूमिका मांडताय आता सध्या, तुम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आहात.
होतो
होतो होतो म्हणजे
मी दीड वर्ष झाले रिपब्लिकन पक्ष सोडून.
हा
मी आता एक सामान्य मतदार म्हणून आता समोर बसलेलो आहे तुमच्या.
रिपाई सोडण्याचं कारण काय तुमचं?
हेच देशात देशातलं राज देशातलं सामाजिक आणि राजकीय वातावरण आपल्याला नाही पटलं.
नाही नाही रिपाई हम्म. म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही रिपाई पक्ष सोडलेला आहे.
आपण आंबेडकरी विचारधारा जपणारी माणसं आहोत.
हां.
येत्या लोकसभेला जर महायुतीने आठवलेंना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांना मतदान करणार का? तुमची भूमिका काय राहील?
त्यांचं welcome आहे आमच्या दृष्टीने. त्या विचार त्या विचारधारेची लोक त्यांना मतदान करतील ना, त्या त्या विचारधारेची लोक त्यांना मतदान करतील ना.
जर जर ते जर ते जर महायुतीचे उमेदवार म्हणून राहणार मग तुम्ही त्यांना मदत करणार का?
तुम्ही नाही करणार.
आम्ही महाविकास आमचं म्हणणं असं आहे, महाविकास आघाडीनं इथं वेगळा चेहरा जर दिला
हम्म.
तर काय विषय,
परंतु महायुतीनं रामदास आठवलेंना उमेदवारी दिली तर
त्यांचं welcome आहे.
मतदान नाही करणार.
लोकांना पर्याय उभा राहील ना. समजा महाविकास आघाडीनं जर चेहरा दिला नाही तर लोकांना कुठेतरी मत द्यायचंय, मग ते तिथं देतील ना.
आता तुम्ही इतक्या आता जी पत्रकार परिषद जी होती ही पत्रकार परिषद नेमकं कोण घेत आहे माझ?
मी स्वतः घेतोय, चंद्रकांतजी सरोदे घेतायत, गौतमराव पवार आहेत, हे सर्व कार्यकर्ते घेतायत.
आम्ही सर्व जण घेतो आणि
याला not sponsor, कोणाचाही हात, कोणाचाही चेहरा आणि आम्हाला कोणाची गरज पण नाही.
हम्म.
आम्ही पंचवीस वर्ष या तालुक्यामध्ये आंबेडकरी चळवळीचं काम करतोय, आम्हाला कोणाच्या आधाराची पण गरज नाही.
रिपब्लिकन पक्ष.
हम्म.
आमचं म्हणणं असं आहे की पंचवीस वर्षामध्ये या तालुक्याची जी काही जडणघडण असेल, या मतदारसंघाची जी काही जडणघडण व्हायला पाहिजे होती ती होत नाही. प्रत्येक वेळेस निवडणूक ही भावनिकतेवर घेतली जाते. कधी जातीचा विषय घेतला जातो, कधी पक्षाचा विषय घेतला जातो, कधी फाटाफुटीचा विषय घेतला जातो. परंतु या या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. शेतीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, तरुण पोरांच्या नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, इथं उद्योग व्यवसायांचे प्रश्न आहेत, एम I D सीचे प्रश्न आहेत, याच्यावर एकही मतदार बोलत नाही. उद्याची निवडणूक सुद्धा ह्याच मुद्द्यावर होण्याची दाट शक्यता आहे. जातीवर नेण्याची शक्यता आहे, धर्मावर नेण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर निष्ठेवर नेण्याची शक्यता आहे. इथल्या स्थानिक प्रश्नांवर चर्चा झाली पाहिजे. यासाठी पत्रकार परिषदेत गेल्या तीन पंचवार्षिक मध्ये दोन खा दोन खासदार होऊन गेले. या दोन्ही खासदारांनी अकोले तालुक्याच्या विकासामध्ये दिलेलं योगदान एकदा जनतेसमोर सांगाव ना. इथल्या तरुणांच्या हातांना किती नोकऱ्या दिल्या, इथल्या गोरगरीब आदिवासी वस्त्यांमध्ये काय केलं तुम्ही, इथल्या आदिवासी समाजाच्या लोकांना पाण्याचा प्रश्न सोडवलाय का, इथल्या दलित वस्त्यांमधले जे काही प्रश्न असतील ते सोडवलेत का, तुम्हाला दलित वस्त्या तरी या तालुक्यातल्या माहित आहेत का? लोक विचारतील ना उद्या.
एकही खासदार दलित वस्तीत गेले नाही अजून आले.
नाही नाही तुम्ही जे आता
नाही, तुम्ही एका बाजूला सांगताय की आंबेडकरी उमेदवार, आंबेडकरी याचा आदर करणारा उमेदवार असला पाहिजे, म्हणजे बौद्ध समाजाचा उमेदवार असला पाहिजे, परंतु लोक परंतु
लोकशाही लोकशाहीला मानणारा उमेदवार असला पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की बा उत्कर्ष रूपतेला उमेदवारी दिली पाहिजे असं तुम्हाला इनडायरेक्ट म्हणायचं आहे का?
अजिबात अजिबात नाही.
किंवा त्यांनी जर त्यांना जर उमेदवारी काँग्रेस पक्षाने दिली तर तुमची काय भूमिका असणार?
नाही मग समाज ठरवेल ना. पण आम्ही कोणालाही प्रोटेक्ट करायला इथं बसलेलो नाही. प्रेस कोणाच्याही प्रोटेक्शनसाठी घेतलेले नाही. आमचा कोणालाही पाठिंबा किंवा विशिष्ट उमेदवाराला तुम्ही उमेदवारी द्या हे सांगण्यासाठी अजिबात आम ही प्रेस नाही.
हम्म.
आमचं म्हणणं असं आहे, इथं या मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवरती निवडणूक झाली पाहिजे. आणि हे प्रश्न शिल्लक का राहिलेत? या देशाचं जर गतिमान सरकार, या राज्याचं जर एवढं गतिमान सरकार आहे तर मग या तालुक्याचे प्रश्न, या मतदारसंघाचे प्रश्न का प्रलंबित आहेत? इथला तरुण का बेरोजगार? साहेब, आदिवासी पट्ट्यात जर गेले ना तर आता सत्तर टक्के लोक जुन्नर तालुक्यामध्ये मजुरीने गेलेले दिसतील तुम्हाला. इथल्या तरुणांच्या शिक्षणाच्या शिक्षणाच्या संदर्भातल्या किती आश्रमशाळा बंद झाल्यात? एक तरी खासदार बोललाय का याच्यावर? आपल्या मतदारसंघाच्या खासदारांनी एक तरी वाक्य काढलं का इथल्या बंद झालेल्या आश्रमशाळांच्या संदर्भात? म्हणजे इथल्या आदिवासींच्या शिक्षणाच्या संदर्भात बोलायचं नाही, इथल्या तालुक्याच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या प्रश्नांसंदर्भात बोलायचं नाही. मग तुम्ही भावनिकतेवर किती दिवस निवडणुका जिंकणार? हा आमचा प्रश्न आहे.
आता मला एक सांगा की हे जे काय सगळे तुम्ही प्रश्न सांगतायत, मुद्दे सांगतायत, पण गेल्या दहा वर्षामध्ये समजा दोन खासदार झाले असतील, सगळे मुद्दे आले असतील, तुमच्या मनामध्ये हे सगळे मुद्दे आहेत, मग तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये का बोलले नाही आणि निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही हे मुद्दे काढताय? हा स्टंट आहे का?
अजिबात नाही. हा स्टंट असता तर कदाचित, अजिबात नाही. हा स्टंट असता तर कदाचित रस्त्यावर उतरून सुद्धा स्टंट करता येऊ शकतो. प्रेस घेण्यातच स्टंट करता येतो असं नाही.
नाही, पण मग तुम्ही गेली दहा वर्ष हे प्रश्न का मांडले नाही? की तुम्हाला जे प्रश्न जाणवले किंवा तुम्ही त्यांच्याकडे कधी मा- मा- मागणी केली का?
आम्हाला आम
त्या खासदारांकडे गेले का? तुम्ही ज्यांना निवडून दिलं मानताय, तुम्ही त्यांना एखादी प्रश्न मांडलेत का? त्यांना सांगितलेत का?
शंभर टक्के शंभर टक्के मानलेले, शंभर टक्के सदाशिव लोखंडेंकडे आमचे दहा पत्र पडेल असतील तालुक्याच्या. त्यांनी स्वतःहून एकदा फोन करून आमच्याकडून यादी यादी मागितलेली. काय झालं त्या कामांचं पुढे?
किंवा तुम्ही आता मगापासून असं सांगताय की बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व मिळालं, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, इथपर्यंत बरोबर मुद्दा, पण बौद्ध समाजाला उमेदवारी मिळाली पाहिजे असं का वाटतंय तुम्हाला नेमकं? कारण हे बा एस सी समाज म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे समाज घटक आलेले आहेत त्याच्यामध्ये, पण मग बौद्ध समाजालाच प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे असं का वाटतं नेमकं?
नाही नाही मी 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 असं म्हटलं, तो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा असावा.
हम्म
बौद्ध फक्त बौद्धांसाठीच उमेदवारी मिळाली पाहिजे हा जरी समाजाचा आग्रह असला तरी आपण कार्यकर्ते म्हणून बोलत असताना आम्हाला असं वाटतं की ती समाजाचा रेट आहे, समाजाचं मागणं असेल तर ते मिळालं पाहिजे. परंतु तो छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा जर असला तर त्याला या तालुक्यातील मतदारसंघातील गोरगरीब जनतेचे प्रश्न चांगले समजतील आणि तो चांगल्या पद्धतीने सोडवू शकतो. किंबहुना बोला बोला.
किंवा तुम्ही आता मगापासून सांगता की बौद्ध समाजाला उमेदवारी मिळाली, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, समाज म्हणून इथं पत्रकार परिषद होते, परंतु बौद्ध समाजातलेच काही नेते जे आहेत जे प्रामुख्यानं समाजासमोर आहेत, राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये, पण ते लोकांची अनुपस्थिती इथे आहे, काय नेमकं कारण?
नाही, आता कसं असतं, कुठलाही कुठलाही समाज जरी घेतला ना तरी त्यांच्या त्या समाजाचे कार्यकर्ते राजकीय दृष्ट्या सगळ्या पक्षांमध्ये असतात, त्याच्यामुळे त्यांना काही राजकीय अडचणी असू शकतात, त्याबद्दल
तुम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं का? म्हणजे जसं विजय वाकचौरे असतील, राजेंद्र गावंडे असतील, यांना तुम्ही निमंत्रण दिले का या पत्रकार परिषद?
नाही
का बरं? पण आता शेवटी ते बौद्ध समाजाचं नेतृत्व करतात ना, असे काही प्रसंग ज्यावेळेस उभे राहतात अकोल्यामध्ये किंवा बाहेर, तर हे लोक सगळ्यात पुढे असतात, मग आज का बरं मागे आहेत किंवा तुम्ही त्यांना काम निमंत्रित केलेलं नाही?
नाही हा आता ही ही हे विषय असा आहे की विजयराव, मी सुरुवातीलाच सांगितलं की सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा सदाशिव लोखंडे या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा आले त्यावेळेस विजय वाकचौरे, चंद्रकांतजी सरोदे, मी आणि आमच्यासोबत जालिंदर वाकचौरे भाजपचे, आम्ही सदाशिव लोखंडेंना तालुका दाखवला. परंतु ज्या उद्देशाने आम्ही त्यांना सहकार्य केलं, उद्धव साहेबांच्या शिवसेनेला मतं टाकली, आमचा तो उद्देश सफल झाला नाही, आमचा भ्रमनिरास झाला. आणि एवढे करून त्या माणसाने आम्हाला कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता डायरेक्ट वेगळा म्हणजे काय म्हणतात त्याला, तालुक्याला जनतेला न विचारता त्या माणसाने डायरेक्ट मतदारांना न विचारता विश्वासघात केलेला आहे आज तरी.
विश्वासघात केला.
ते विजय वाकचौरेंची जी भूमिका आहे, समजा आज ते रामदास आठवलेंबरोबर त्या दिवशी दिसले, तुम्ही त्यांच्याबरोबर दिसले नाही, मग तुमचे काही मतभेद झाल्यामुळे तुम्ही ही भूमिका घेताय का आज?
नाही नाही अजिबात नाही, मतभेद वगैरे काय नाही. विजय वाकचौरे समाजाचे नेते आहेत, आंबेडकरी चळवळीचे चाळीस वर्षांचे नेते आहेत, ते आमचे पण नेते आहेत. आमचा त्यांच्या भूमिकेला कधीही विरोध नव्हता, नाही आणि असणार पण नाही. विषय फक्त एवढाच आहे की आजच्या विचारधारेमध्ये समजा ते आठवले साहेबांच्या अतिशय जवळचे नेते आहेत. आठवले साहेबांना कदाचित ह्या मतदारसंघामध्ये त्यां म्हणजे कदाचित उमेदवार असू शकतात ते, असा तुम्हीच प्रश्न म्हणजे मला तुमच्याकडून कळालं हे असू शकतात, त्याच्यामुळं ते त्यांच्यासोबत असणार काय यार.
नाही नाही, बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ही तुमची मागणी आहे, शंभर टक्के योग्य आहे.
हो हो.
परंतु रामदास आठवलेंच्या मागे तुम्ही उभे राहणार का नाही हे पण तुम्ही स्पष्ट सांगत नाही.
आठवले साहेबांच्या विचारधारेचे जो मतदार आहे तो त्यांना मतदान करणार आहे आणि महाविकास आघाडीच्या विचारधारेचा जो मतदार आहे तो त्यांना मतदान करणार आहे. तो काय आपल्याला विचारून मतदान करणार नाही, आम्हाला विचारून मतदान करणार नाही. पण सरोदे साहेबांनी जी भूमिका मांडली का या मतदारसंघामध्ये, आणि मी पण जे सांगितलं की भावनिकतेवर सातत्यानं निवडणुका घेतल्या जातात, कधी पक्षफुटीवर घेतल्या जातात, कधी जातीवर घेतल्या जातात, कधी देशाच्या किंवा परदेशाच्या याच्यावर निवडणुका घेतल्या जातात जातात. इथले जे स्थानिक प्रश्न आहेत या मतदारसंघाचे, त्या प्रश्नावर ती निवडणूक होत नाही, ती व्हावी असं आमचं प्रामाणिक मत आहे.
बौद्ध समाजाला उमेदवारी न मिळाल्यास तुमची भूमिका काय असेल?
ते त्यावेळेस ठरवू ना.
त्याच्यात मागे एक फलक लावलेला आहे, एकदा विकला गेलेला नेता पुन्हा निवडून दिला जाणार नाही. म्हणजे नेमकं काय, म्हणजे तुमचा रोख कोणाकडे आहे आणि काय आहे नेमकं, कसं आहे आणि कशामुळे?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आमचा मागील पंधरा वर्षात जे दोन खासदार झाले
हम्म.
त्यांच्यावरच ते या मातीतले, एक या मातीतले आहे, साईबाबांची शपथ घेऊन निघून गेले.
त्यांच्यावर रोष आमचा
आता साईबाबांना जे फसवू शकतात त्यांच्या पुढे मतदार तर शून्यच आहे. पण मी सर्व मगाशी पण तेच सांगितलं की जशी आई एखाद्या बाळाला जन्म देते तसा मतदार हा राजकीय नेतृत्वाला जन्म देत असतो आणि आम्ही मतदार आहोत. आघाडीच्या उद्धव साहेबांचा भाऊसाहेब वाकचौरेंनी रामदास आठवलेंचा पराभव केला हे आंबेडकरी जनतेला अतिशय लागलं आणि म्हणून मागच्या दोन पंचवार्षिक उद्धव साहेबांच्या शिवसेनेला इथल्या आमच्या सारख्या अनेक कार्यकर्त्यांनी उद्धव साहेबांच्या शिवसेनेला मतं दिलेली आहेत.
हम्म. हम्म.
म्हणून आमचा उद्धव साहेबांकडे मागणी करण्याचा अधिकार आहे. आम्ही तुमचे मतदार आहोत, आम्हाला विचारून इथली उमेदवारी द्या.
म्हणजे थोडक्यात तुम्ही महाविकास आघाडीचं समर्थन करता हे नक्की ना?
नाही केलेलंच आहे ऑलरेडी.
केलेलेच आहे.
हा,
म्हणजे तुमची मागणी हीच आहे की महाविकास आघाडीने आंबेडकर चळवळीतला अं, चेहरा
चेहरा चेहरा द्यावा,
चेहरा द्या.
मतदारसंघात द्यावा, हीच ही महाविकास आघाडीकडे मागणी आहे तुमची.
बस त्याला त्या त्याची जात कोणती असावी याच्याशी आम्हाला काही घेणं नाही, तो आंबेडकरी विचारांचा असावा.
आंबेडकरी विचारांचा असावा आणि तरुण असावा. कारण इथे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी माणूस याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आज या या देशातला, या राज्यातला हा वर्ग जो आहे हा राजकारणविरहित वर्ग आहे. त्याला त्याच्या त्याच्या पोटापाण्याचे प्रश्न पडले, पण त्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी कोणताही राजकीय नेता, कोणताही आमदार, खासदार पुढे येत नाही. आणि मग ती प्रश्न सोडवणारा एखादा तरुण कार्यकर्ता, त्या तरुण त्याच्याबरोबर असलेल्या तरुण कार्यकर्त्याची फळीनं या तालुक्याच्या विकासामध्ये हातभार घालण्यासाठी नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी आमची प्रामाणिक अपेक्षा आहे.
कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचं मताचं मताधिक्य भरपूर आहे. मग त्या मताधिक्याचा विचार करता जर इथली जर शिर्डीची लोकसभा जर दिली गेली तरुण कार्यकर्त्याला तर बाकीच्या मतदारसंघाचा परिणाम पडतो ना. शेजारी औरंगाबाद आहे, इकडे शिरूर आहे, नाशिक आहे, इकडे ठाणा आहे, मुंबई आहे. आता आमच्या नगर आपल्या नगर जिल्ह्यात जवळपास नव्वद टक्के लोक मुंबईमध्ये राहतात, आमचे नातेपुते सगळे मुंबईमध्ये आहेत. मग इतकी मतदारसंख्या असताना सुद्धा डावललं जातं. आणि मग एकाच ताटामध्ये तुम्ही वारंवार वाढणार, एकाच ताटात वाढणार, पंधरा वर्ष वाढला, अजून परत पाच वर्ष त्याच ताटात जर वाढणार असाल तर बाकीच्यांनी करायचं काय? आमच्याकडे विचारवंत आहेत, बुद्धिवंत आहेत, मराठीवर प्रभुत्व असलेले, इंग्रजी प्रभुत्व असलेले कार्यकर्ते, नेते आहेत ना, त्यांना संधी द्या ना तुम्ही.
म्हणजे उत्कर्ष लोक
आंबेडकरी समुदायाला जाणीवपूर्वक टाळलं जाते. हा विषय फार गंभीर आहे, म्हणजे समाजामध्ये याची फार चर्चा आहे.
याचं कारण हे समाजामध्ये दुफळी असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, असं नाही.
काल तर आम्ही एकदम फुलं उधळताना पाहिली आठवणवरती.
हो, नेते ते समाजाचे स्वागत केलं त्यांचं.
जल्लोष होता समाजामध्ये, जल्लोष तर होता ना समाजात.
शंभर टक्के
नैराश्य समाजात तर जल्लोष
नाही. नाही, निवडणूक ह्या विषयात म्हटलं
आपण, मग निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा दौरा होता ना.
शाळेच्या उद्घाटन
हा, ते निमित्त होतं, शाळेचं हे निमित्त होतं, पण पण दौरा तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होता ना.
हे पण भूमिका विशद केली इथं.
हा, की मला निवडणूक करायची, मला उमेदवारी दिली समजा.
गेल्या वर्षभरामध्ये आठवले साहेबांचे या पूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये दौरे किती झाले? आता ते काय असं का त्यांना तिकडे काम नाही म्हणून इकडे असं त्यांचं शेवटी
थोडी
त्यांचं त्यांचं कार्यकर्त्यांवरती प्रेम आहे, ते कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये जात असतात, त्याच्यामुळे त्यांचे दौरे पण असतात. आणि कदाचित उद्या समजा त्यांना लोक तुम्ही तुम्हीच प्रश्न विचारला, त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली, जर मिळाली आणि महाविकास आघाडीनं जर इकडून बौद्ध उमेदवार नाही दिला तर पर्यायाने बौद्ध त्यांना मतदान टाकतील आणि ज्यांना त्या विचारांना द्यायचं नाही ते नोटा मारतील ना.
मग आता तुम्ही यावेळेस तुम्ही कुठे राहताल?
आम्ही नोटामध्ये राहणार. जर उमेदवारी बदलली गेली
तुमचं म्हणणं आहे की उमेदवार बौद्ध असावा, मात्र तो
आंबेडकर साहेब नसावा
असं
पण आठवल्यांना जर भाजप पुरस्कृत उमेदवारी दिली तर मग
मग महाविकास आघाडी
मी काय हे बघा,
नाही नाही, भाजपने भाजप पुरस्कृत उमेदवारी आठवल्यांना
भाजपकडे नाही.
नाही, ते बोलले ना दोन्ही, त्यांचं.